Good morning, welcome back to my new vlog. So आज खूप दिवसानंतर व्लॉग येतो आहे. अलिबागचे व्लॉग झाल्यानंतर व्लॉगच नाही आला आहे. आणि अलिबागवरून आल्यानंतर हा बड्डे जो होता दुसऱ्या दिवशीच होता, जयेशचा बड्डे होता आमच्या सोसायटीमधल्या. तो उर्वीन ते छान असं मस्त खेळत होते, एन्जॉय करत होते.
ये कुठे गेला उर्वी? इकडे जा ना आतमध्ये. उर्वी तिथे जा ना आतमध्ये, बॉलमध्ये खेळ जा. जा आतमध्ये खेळ. ये इथून जा आतमध्ये आणि स्लायडिंग खेळा जा. हा जा तिकडे स्लायडिंग खेळ जा. सीडीवरून जा. बापरे, इथं वा तेव्हा तिच्यातच जाते उर्वी. इकडून इकडून बाहेरून आहे बेटा त्याला. हाँ यहाँ से भी जाओ. Happy birthday to you, happy birthday.
बस चल रहा, बाकी सब ठीक.
तर आता तुम्ही म्हणाल मध्येच हे काय आलं आहे. सो येस, मी एका कंपनीत जॉईन केलं आहे, म्हणजे माझी आधीचीच कंपनी तिथे रिजॉईन केलं आहे मी. आणि हे ट्रेनिंग पिरियडमध्ये जरा एच आर वगैरे टाईमपास करत होते, गेम घेत होते, स्पिन वगैरे ते असतं ना, इन आउट, ते गेम चालू होता. खरं तर हेच कारण आहे की मला टाईमच नाही भेटत आहे व्लॉग एडिट करायला वगैरे. जसा वेळ भेटतो तसे मी छोटे छोटे व्लॉग किंवा मिनी व्लॉग वगैरे शेअर करतच राहील तुमच्यासोबत, आणि असंच माझ्यासोबत राहा.
In. In.
चलो दो फाइनलिस्ट बचे हैं. कल कैरम खेलना है. इन.
नेक्स्ट डे आहे हा. सकाळी सहा वाजलेत आणि उठून मी माझे पराठे वगैरेही बनवून झाले होते तेव्हा मी शूट केलं आहे. म्हणजे मी पाच वाजता रोज उठते सकाळी आणि हे असे टिफिन वगैरे सगळे असतात, उर्वीचा, माझा, सुशांतचा. सुशांत गेले आहेत ऑफिसला आणि आता उर्वीला मी सोडते. सगळं टिफिन वगैरे आवरून झाल्यानंतर तशीच मी जाते ऑफिसला. आणि आज ऑफिसमध्ये पार्टी होती, कारण की म्हणजे आमचं सगळं सर्टिफिकेशन वगैरे झालं होतं, त्यामुळे पार्टी ठेवली होती ऑफिसमध्ये. आणि मग घरी निघाले. आज होता व्हॅलेंटाईन डे होता, त्यामुळे थोडंसं म्हटले चला शूट करूया आपण आज. आणि गर्दी म्हणाल तर बापरे, विचारायचं नाही गर्दीबद्दल. सगळ्यांना जे लोकलने प्रवास करतात त्यांना माहीतच असेल. आणि त्यानंतर म्हटले जाता जाता आपण काहीतरी पेस्ट्री वगैरे घेऊन जाऊया घरी. सो इथे मी पेस्ट्री घेणार आहे तर थिओब्रोमामधून. जर तुम्ही कधीच थिओब्रोमाचा जर ट्राय नसेल केला ना केक, नक्की ट्राय करून बघा. म्हणजे जर पेस्ट्री जरी खाल्ली ना, मन भरून जातं आणि मन तृप्त होतं खरंच. इतकी सुंदर पेस्ट्री असते त्यांची आणि केक असतात, मला तरी खूप आवडतात. आणि थोडे कॉस्टली असतात त्यांचे, पण छान, म्हणजे पेस्ट्रीमध्ये पण आपण मन समाधान होते तर it's okay. So मग घरी आल्यानंतर असं थोडंसं म्हटले चला काहीतरी करूया, कारण की थकून आलेली असते, त्यामुळे करायची काही इच्छा एवढी होत नाही, पण ठीक आहे बोलली. मग मस्त असं थोडंसं एक कॅन्डल वगैरे लावली आणि आणली होती पेस्ट्री, ती खाल्ली.